नमस्कार मित्रांनो, प्रसिद्ध दिवंगत मराठी अभिनेत्री स्मिता पाटील यांचा मुलगा व प्रसिद्ध अभिनेता प्रतीक बब्बर हा आता दुसऱ्यांदा लग्नबंधनात अडकणार आहे. प्रतीक हा टीव्ही अभिनेत्री प्रिया बॅनर्जी बरोबर लग्नगाठ बांधत आहे. दोघांचाही हा प्रेमविवाह असून येत्या चौदा फेब्रुवारीला ही जोडी लग्नबंधनात अडकणार आहे. गेल्या वर्षी या जोडीने प्रेमात असल्याची जाहीर कबुली दिली होती. दरम्यान स्मिता पाटील यांचा मुलगा प्रतीक बब्बर याचे पहिले लग्न सान्या या मॉडेलसोबत झाले होते. मात्र दोन हजार तेवीस मध्ये दोघांनी विभक्त होण्याचा निर्णय घेतला आणि त्यांनी घटस्फोट घेतला. आता या घटस्फोटाच्या दोन वर्षानंतर प्रतीक हा पुन्हा टीव्ही अभिनेत्री प्रिया बॅनर्जी बरोबर लग्नगाठ बांधत आहे. त्यामुळे स्मिता पाटील यांचा मुलगा प्रतीक बब्बर याच्या लग्नाची सध्या सर्वत्र चर्चा सुरू आहे.